तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या पूर्वी तुम्हाला मी सांगतो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की आता मी आहे कोल्हापूर बस स्टँड या ठिकाणी. जसं की तुम्हाला दाखवतो, कोल्हापूर बस स्टँडमधून बाहेर पडल्यानंतर बरोबर आपण पोहोचतोय एका अशा ठिकाणी जिथं फक्त खाण्यापिण्याचं आणि मस्त मजा करायची आहे तुम्हाला आणि स्वस्तात मस्त खायचं असेल तर काही ठिकाणं मी तुम्हाला सजेस्ट करतो जिथं मी नेहमी खातोय अशा वेळी. तर यापैकी पण काही ठिकाणं मी तुम्हाला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now.
आता आपण आहोत कोल्हापूर बस स्टँड. माझ्या पाठीमागे जे बघताय आपण इथे सगळ्या बसेस वगैरे लागलेल्या आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगतो की साक्षात साक्षात महालक्ष्मी जिथं निवास करते, त्यासोबतच करवीर निवासिनी म्हणून ओळखलं जाणारं ठिकाण, त्यासोबतच आणखी एक महाराष्ट्राची राजधानी जर आपण जर बघायला गेलं तर मुंबई आहेच, पण त्यानंतर महाराष्ट्राची दुसरी राजधानी आणि भलं मोठं शहर म्हणून ओळखलं जाणारं एक ठिकाण ते म्हणजे कोल्हापूर जिल्हा. तर त्याच कोल्हापूर जिल्ह्यामधील कोल्हापूर सिटीमध्ये आता आपण आहोत आणि या सिटीमध्ये आपण आता बघणार आहोत आता आहे आपण बस स्टँड या ठिकाणी. तर या बस स्टँड पासून बस स्टँड तुम्हाला दाखवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे इथली काही प्रसिद्ध असणारी खाऊ गल्ली. इथे
कोल्हापूरच्या बसस्टँडपासून साधारणतः तीन ते चार किलोमीटरवर असणारे खाऊ गल्ली म्हणजे फूड कोर्ट, जसं आपण म्हणतोय हायवेला असणारे फूड कोर्ट, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काही प्रसिद्ध खाऊ गल्ली आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. तर या खाऊ गल्ली आहेत कुठे, तिथं खायचं काय चांगलं आणि ते कोणत्या एरियात आहे आणि ते कोल्हापूर बसस्टँडपासून किती किलोमीटरवर आहे, त्यांची सगळ्यांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो.
तुम्हाला जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पाठीमागे बस आल्या त्यामुळे मला थोडा व्हिडिओ थांबवावा लागणार आहे. आता तुम्हाला मी दाखवतो बस स्टँडचा एरिया.
या बसस्टँडपासून आपल्याला सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, गोवा, मुंबई, पणजी एवढेच नव्हे तर आपल्याला बऱ्याचशा मार्गावरती जाणाऱ्या गाड्या या बसस्टँडवरती लागतात.
तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या पूर्वी तुम्हाला मी सांगतो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की आता मी आहे कोल्हापूर बस स्टँड या ठिकाणी. जसं की तुम्हाला दाखवलं, कोल्हापूर बस स्टँडमधून बाहेर पडल्यानंतर बरोबर आपण पोहोचतोय एका अशा ठिकाणी जिथं फक्त खाण्यापिण्याचं आणि मस्त मजा करायची आहे तुम्हाला आणि स्वस्तात मस्त खायचं असेल तर काही ठिकाणं मी तुम्हाला सजेस्ट करतो जिथं मी नेहमी खातोय अशा वेळी. तर यापैकी पण काही ठिकाणं मी तुम्हाला नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या आता जसं सांगतो की व्हिडिओला सुरुवात करायच्या पूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायचं आहे कोल्हापूरमध्ये असणारे बऱ्याचसे फूड कोर्ट, म्हणजे त्याला आपण मराठी म्हणतोय खाण्याची ठिकाणी खाऊ गल्ली. खाऊ गल्ली कुठं कुठं आहे, कोणत्या नावानं आहे, कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्या त्या ठिकाणी खाण्याच्या काय काय वस्तू आहेत आणि त्या चांगल्या चांगल्या कोणत्या आहेत, त्या त्या ठिकाणची कोणती प्रसिद्ध प्रसिद्ध पदार्थ असणार आहे, हेच सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यातलीच पहिली खाऊ गल्ली म्हणून ओळखली जाणारी आपण म्हणतोय. पहिला इथं खाऊ गल्ली असं म्हणत नाहीत, पण हा एक बस स्टँडच्या बाहेर असणारा एक फूड स्पॉट आहे. बरोबर बस स्टँड आहे, बस जिथून बाहेर पडते, कोल्हापूर बस स्टँडमधून जिथून बस बाहेर पडते त्याच्या पाठी बरोबर समोर आल्यानंतर ही ठिकाणं जिथं मिळतात तिथं खाण्याची ठिकाणं आहेत. आता इथं खाण्यासारखी काय काय आहे असं तुम्हाला मी सांगतो. जसं की बघायला गेलं तर माझ्या बरोबर पाठीमागे आहे, माझ्या समोर दिसतंय, कारण कॅमेरा माझ्या समोर आहे आणि माझ्या समोर दिसतंय आपल्याला अंकल चायनीज नावाचं ठिकाण. इथे काय मिळते, लॉलीपॉप, राईस, नूडल्स, सूप वगैरे अशा बऱ्याचशा काही गोष्टी मिळतात. त्यानंतर इथं काय काय आहे, आता मी हे सगळी नावं काय तुम्हाला सांगत नाही, पण इथं खाण्यासाठी काय काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो आणि चांगलं काय आहे हे पण सजेस्ट करतो. तुम्ही फक्त राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि जर हा व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर पटकन लाईक बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब पटकन करून घ्या. मी तुम्हाला दाखवतो सध्या इथं खाण्याची काय काय ठिकाणं आहेत आणि काय काय खायला मिळतंय. हे जे समोरचं ठिकाण आहे Om Ganesh chicken sixty five, इथं मिळतंय चिकन सिक्स्टी फाय जे की चीप रेटमध्ये इथं येऊन आपण पण खाऊ शकतोय, एन्जॉय करू शकतोय. त्याच्यानंतरचं ठिकाण आहे जे समोर आपल्याला दिसायला मिळतंय आत्ता बघा, दमदार जबरदस्त आणि अंकल चायनीज नावाचं हे ठिकाण आहे. जसं की इथं आपल्याला खायला काय मिळणार आहे, लॉलीपॉप, राईस, नूडल्स वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या इथं आपल्याला खायला मिळणार आहेत. थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो लॉलीपॉप वगैरे कसे आहेत.
हे दाखवलं तुम्हाला मी अंकल चायनीज नावाचं ठिकाण. इथं काय काय मिळतंय ते ठिकाणं तुम्हाला मी सांगितले, पण इथं चांगलं काय मिळतंय, लॉलीपॉप यांचा चांगला मिळतोय, तुम्ही ट्राय करा. मी आहे आता व्हेजिटेरियन, त्यामुळे मी तर काय नाही खात, पण तुम्ही खाऊन घ्या. त्याच्यानंतर आहे चिकन दम बिर्याणी मिळतेलं ठिकाण, जिथं आपल्याला मिळते चिकन दम बिर्याणी, ती पण आहे स्वस्त, पण चांगलं चांगलं आहे सगळं. त्याच्यानंतर आहे इकडं मदन पावभाजी, लोणी डोसा, बरीचशी ठिकाणं आहेत जिथं आपण मस्तपैकी एन्जॉय करू शकतो. आणि ऑलमोस्ट जर बघायला गेले तर इथे कमीत कमी या लाईनला मला वाटतंय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा एक बारा पंधरा गाडी ह्या साईडला आहेत आणि ह्याच्या अपोजिट साईडला समोर सिमिलर तेवढेच गाडी इथं लागलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथून बस बाहेर पडते, तिथे लिहिले बघा कोल्हापूर मध्यवर्ती बस स्थानक कोल्हापूर, हे दिसते तुम्हाला येळगुड वगैरे डिश. आणि याच्या समोर पण इथं आहे चहा पोहे वगैरे मिळतात. ते मला वाटते बारा वाजेपर्यंत इथं असते हे सगळं खायला, बारा साडेबारा वाजेपर्यंत तुम्हाला हे खायला मिळू शकते. आता जाणार आहे आपण इकडे, त्याच्यानंतर आज आला फर्स्ट स्पॉट, त्याच्यानंतर आपण दुसऱ्या स्पॉटला जाणार आहे, तिथली माहिती घेणार आहे आणि तिथली स्पेशल डिश तुम्हाला सांगणार आहे. आता जर जसं तुम्हाला मी म्हणलं की इथं जर काय स्पेशल खायचं असेल तर ते तुम्हाला मी सांगतो, इथं खाण्यासारखं असेल तर तर ते आहे इथलं चिकन सिक्स्टी फाय आणि इथलं लॉलीपॉप, राईस नूडल्स सूप वगैरे इथं जे मिळते चायनीज, ते बऱ्यापैकी चांगलं मिळते, तिथे येऊन ट्राय करू शकते. त्याच्यासोबत हैदराबादी दम बिर्याणी सुद्धा तुम्ही ट्राय करा. मी व्हेजिटेरियन असल्यामुळं त्या गोष्टी मी नाही ट्राय करणार आहे, पण जसं की मी खायला दिलं त्यांना त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. चला तर जाऊया पुढच्या लोकेशनला. राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत, व्हिडिओ जबरदस्त आणि खरोखरच इंटरेस्टिंग होणार आहे. बस चाललेली आहे, तुम्हाला दिसत आहे. इथं लागतात ट्रॅव्हल्स वगैरे, पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये ट्रॅव्हल्स लागतात. जर कोल्हापूर पासून तुम्हाला पुणे, मुंबई, गोवा वगैरे जायचं असेल तर तिथे त्या ट्रॅव्हल्स तुम्हाला भेटतात. मागं जी महालक्ष्मी चेंबर नावाची बिल्डिंग गेली तिथं. त्याच्यानंतर आता आपण चाललोय सेकंड स्पॉटला. तो कुठं असणार आहे? माझ्या आता डाव्या बाजूला जे बाटाचं शोरूम गेलं, ही जेमस्टोन बिल्डिंग आहे, चांगली बिल्डिंग आहे. आता इथं एक जर सुभद्रा लोकल एरिया बँक आहे, इथे ह्या ठिकाणी जी बँक आहे ती बऱ्याच दिवसापासून बंदच आहे. तिथे कुठलं काय येईल ते बंद. हा आहे परीख पूल, बाबूभाई परीख पूल नावानं ओळखला जाणारा हा पूल, जो आता आपण त्याच्या खालून चाललोय. हा या पुलाला पण ऑलमोस्ट मला वाटतं शंभर वर्षे क्रॉस झालेली आहेत, तरी सुद्धा हा पूल अजून रिन्युएशन काय करण्यात आलेलं नाही. इकडे समुद्र एच पीच्या ह्याची ऍडव्हर्टाईज चालू आहे.
आता आज आहे रविवार, मी रविवारचा व्हिडिओ बनवण्यासाठी बाहेर पडलोय. ऍक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हणजे, आणि रविवारचा व्हिडिओ बनवण्यासाठी बाहेर पडल्यानंतर येणारे प्रॉब्लेम काय, ट्रॅफिक एकदम जास्त, त्याला आपण काय करू शकत नाही. बरोबर बस स्टँड पासून डाव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर लागला परीख पूल आपल्याला. परीख पुलामधून पलीकडे आल्यानंतर आपण राईट साईडला टर्न घेतलाय आणि राईट साईडला टर्न घेऊन आपण चाललोय दुसऱ्या खाऊ गल्लीला, जे आहे फक्त इथून बस स्टँड पासून शंभर ते दोनशे मीटरच्या अंतरावरती. फक्त पुलाच्या पलीकडे यायचं आणि पुलापासून शंभर मीटरच्या अंतरावर. गर्दी, ट्रॅफिकची गर्दी थोडी जास्त आहे, गाड्या जास्त आहेत, वीकेंड असल्यामुळं सगळे लोक बाहेर आहेत. आणि फायनली आपण या ठिकाणी पोहोचलो. तर आता माझ्या उजव्या बाजूला एक आहे सिद्धिविनायक गणेश मंदिर, त्यानंतर डाव्या बाजूला ही खाऊ गल्ली जी आपल्याला दिसते A one pizza, hot chips, Anand lassi, Mahalakshmi, हे सगळे जे आहेत ना, हे सगळे खाण्याची ठिकाणं जे आहेत. आता आपण जाणार आहे थोडंसं राईट साईडला आणि तिथं आपण फायनली पोहोचलो. हे आहे तर ह्या ठिकाणाला म्हटलं जातंय शाहूपुरी दुसरी गल्ली. आणि मित्रांनो आपण पोहोचलोय दुसऱ्या लोकेशनला, जे आहे शाहूपुरी दुसऱ्या गल्लीच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे जसं बघताय, पाठीमागे आणि समोर महालक्ष्मी सँडविच, वडापाव वगैरे लिहिलं असेल. त्यानंतर इकडच्या बाजूला लिहिलेलं आहे की महालक्ष्मी पावभाजी. आणि ते इथं बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर एक चार पाच गाडी जे आहेत ना ते महालक्ष्मीवाल्यांचे आहेत. सिमिलर त्यांनीच सगळे केलेले आहेत, पण प्रोडक्ट वेगळे वेगळे आहेत त्यांचे. जसे की समोर माझ्या बरोबर समोर आहे, माझ्या पाठीमागं आहे. त्यानंतर प्रसिद्ध असणारे एक ठिकाण तिकडं जे आहे ते राजाभाऊ भेळ नावाचं, जिथं आपण पाहू शकतो की कोल्हापूरची पहिली भेळ, ज्यांनी भेळमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रगती केलेलं ते ठिकाण ते म्हणजे राजाभाऊ भेळ. त्यांनी त्यांची पहिली शाखा होती शाहू मैदान या ठिकाणी, तिथे पण आपण जाणार आहोत. रहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. आणि इथं स्पेशली खाण्यासाठी जर तुम्हाला मी सांगायला गेलो तर इथं भेळ आहेत, भेळ सुद्धा खाऊ शकता. आणि बरोबर माझ्या समोर जसं बघ- माझ्या पाठीमागे जर बघ- महालक्ष्मी पावभाजी ती सुद्धा प्रसिद्ध आहे, खाऊ शकतोय, चांगली आहे.
माय मराठी मेजवानी महाराष्ट्र खाद्य परं महाराष्ट्राच्या खाद्य परंपरेची महालक्ष्मी गृह उद्योग यांची केलेली आहे. आणि हे जे समोर तुम्हाला मी सांगतोय हे राजाभाऊ भेळ, पाठीमागे आहे प्रिया.
बा समोर गाडी आहे.
शाहूपुरी दुसरी गल्लीच्या खाऊ गल्लीनंतर आपण चाललोय तिसऱ्या स्पॉटला, जे आहे तिथून ऑलमोस्ट एक पाचशे मीटरच्या अंतरावरती आहे, कारण तो एरिया लागूनच आहे. हे जरा अरे इंडिकेटर बघा ना राजा, चालू आहे इंडिकेटर माझा. त्या ठिकाणानंतर आपण तिसऱ्या स्पॉटला आलो, जे ऑलमोस्ट मला वाटतं एक पाच सहाशे मीटर वरती असेल. हा, एक किलोमीटरच्या आतच आहे हे, हे ठिकाण जिथं आपण बसलोय. माझ्या डाव्या बाजूला आपण आता घेतोय जिकडे, ते आहे राजारामपुरी. राजारामपुरी हे राजारामपुरीचं गार्डन याच्या पाठीमागे राजारामपुरी खाऊ गल्ली, राजारामपुरी गल्ली नंबर दोनची असणारी ही खाऊ गल्ली, तिथं आपण पोहोचलो. तर इथं काय आहे खायला हे पण आपण बघूया, आणि इथं स्पेशल काय आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला. दोन गल्ल्या, दोन खाऊ गल्ल्यांच्या व्हिजिट केल्यानंतर फायनली आपण पोहोचलोय तिसऱ्या लोकेशनवरती, जे आहे राजारामपुरी या ठिकाणी. सीबीएस बस स्टँडपासून ऑलमोस्ट मला वाटतंय एक किलोमीटर रेंज असेल, एक किलोमीटरच्या अंतरावरती. माझ्या पाठीमागे ही जी गाडी आहे ही आपली नाही, आपली गाडी समोर लावली आहे. आणि हे राजारामपुरी दुसरी गल्ली या ठिकाणी असणारी ही खाऊ गल्ली. इथं काय काय प्रसिद्ध आहे ते आपण सगळ्या गोष्टी सांगतो. आणि इथं मिळतंय काय काय, इथं बरंच म्हणायला गेलं तर काय मिळत नाही असं नाही, सगळंच मिळतंय. रोल्स मिळतात, त्यानंतर वडापाव, पावभाजी, राईस, चायनीज नूडल्स, मंचुरियन वगैरे हे सगळ्या गोष्टी इथं भेटतात. पण इथं चांगलं काय भेटतंय हे तुम्हाला मी सांगतो. जर तुम्ही बघायला गेला तर इथं चांगलं भेटतंय रोल, व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे रोल्स इथे भेटतात, हे खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पेशालिटी काय आहे सांगायचं म्हटलं तर रोल्स आपण बनवण्यासाठी दोन तवे असतात, दोन तवे इथे यूज केले जातात, ज्याच्यामध्ये एका ठिकाणी व्हेज आणि एका ठिकाणी नॉनव्हेज बनवलं जातं, जेणेकरून शुद्ध शाकाहारी खाणाऱ्या लोकांच्यासाठी पण खूप चांगलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि इथंपर्यंत आलाय व्हिडिओ बघा लागलाय, इथंपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा लागलाय तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय. पण आवडलाय हा हे सिद्ध कसं होणार, त्यासाठी लाईक बटन दाबा. तुम्हाला हे जे समोर ठिकाण आपण बघतोय रोल्स, the Rolls king नावाचे. रोल्स जर घ्यायला गेला तर रोल्स इथे चाळीस पन्नास रुपये, चाळीस रुपयापासून स्टार्ट आहेत बेसिक बघायला गेला तर. त्यानंतर स्वादिष्ट नाश्ता सेंटर, इथं बरेचसे ठिकाण आहेत जे आपण इथं खाऊन एन्जॉय करू शकतो. थोडक्यात तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
या ठिकाणी खाण्यास या ठिकाणी खातेली काही ठिकाणं मी तुम्हाला सांगितलं काय इथे मिळते. रोल्स रोल्स एक चांगलं भेटते तुम्हाला. त्याच्यानंतर पावभाजी एक चांगली भेटते. त्यानंतर चायनीज पण चांगलं भेटते. नूडल्स, राईस, मंचुरियन वगैरे हे सगळं चांगलं मिळते. आणि समोर आहे वडापाव, जे आपलं कोल्हापूरचं फेमस आहे ते आहे. सँडविच किंग सुद्धा आहे, इथे सुद्धा सँडविच आपण ट्राय करू शकतो. तर ही बघितली आपण राजारामपुरी दुसरी गल्ली या ठिकाणी असणारी ही खाऊ गल्ली. तिथं असणारे बरेचसे फेमस ठिकाणं पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितले, जिथं आपण चांगलं खाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण जाणार आहे तीस ते झालं तिसरं ठिकाण. याच्यानंतर आपण जाणार आहे चौथ्या ठिकाणी, जिथं असंच मिळते चांगलं काहीतरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्पॉट मेंबर. त्यानंतर आपण पुढच्या स्पॉटला आलोय, जे ठिकाण आहे प्रतिभा नगर, रेड्याची टक्कर प्रतिभा नगर या ठिकाणी. आता तुम्हाला सांगतो की राजारामपुरी दुसरी गल्लीच्या स्पॉट नंतर आपण पोहोचलोय प्रतिभा नगर रेड्याची टक्कर या ठिकाणच्या गावगल्लीमध्ये. खूप दमलोय तुम्हाला सांगायचं म्हणजे, कारण का अजूनही एवढे तीन खाऊगल्लीला व्हिजिट केलोय, पण अजूनही एकाही खाऊगल्लीच्या ठिकाणी आत्ता खायला नाही खाल्लोय. याच्या पूर्वी तर या सगळ्या ठिकाणी मी आत्ता खाऊ शकत नाही, बरोबर, कारण सगळी ठिकाणं मला कव्हर करायची आहेत आजच्या आज. आता तुम्हाला सांगतो, आता आपण आलोय चौथ्या ठिकाणच्या खाऊगल्लीला, जे आहे अं, रेड्याची टकरी प्रतिभा नगर या ठिकाणी. आणि मला वाटतंय ते राजारामपुरीची आता आपण तिसरी खाऊगल्ली जी पाहिली त्याच्यापासून एक दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि एस टी स्टँडपासून एक अडीच ते पावणे तीन किलोमीटरच्या अंतरावरती ही खाऊगल्ली आहे. तर इथं मिळणारी फेमस ठिकाणं आपण बघूया, इथं काय काय मिळतंय हे पण बघूया. जसं की मी तुम्हाला सांगायला गेलो तर इथं जय आंबे पाणीपुरी नावाचं एक ठिकाण आहे.
ऑलमोस्ट तुम्हाला सांगतो, काय पण तुम्ही करा, पण एकदा इथं येऊन ती पाणीपुरी नक्की ट्राय करायला मात्र अजिबात विसरू नका. पाणीपुरी, शेवपुरी, इथे बरेचसे आयटम आहेत त्यांचे, ते ट्राय करायला पाहिजे. त्यानंतर स्प्रिंग पोटॅटो भेटतंय, चायनीज भेटतंय आणि बऱ्यापैकी जर तुम्ही बघायला गेला तर सगळ्या जेवढ्या पण खाऊ गल्ली आहेत त्या प्रत्येक ठिकाणी डोसा, चायनीज आणि प- पाणीपुरी, भेळ वगैरे आणि आईस्क्रीम किंवा कॉफी वगैरे आणि राईस वगैरे या चायनीजच्या गोष्टी, हे एक चार पाच सिमिलर आयटमच आहे. हा, पावभाजी एक, हे एक चार पाच आयटमच आहेत, तेच वेगवेगळ्या प्रकारचे पण चव वेगळी अशा पद्धतीने ते अवेलेबल आहेत. पण तुम्ही पण इथं येऊन खायला अजिबात विसरू नका. मी इथं मला आवडलेली डिश सांगतो तुम्हाला. तर इथं जय अंबे पाणीपुरी आहे, बेस्ट आहे. त्याच्यानंतर आहे शेवपुरी, ती पण चांगली आहे. त्यानंतर पियानं लास्ट टाइम खाल्लेली होती इथं स्प्रिंग पोटॅटो, स्प्रिंग पोटॅटो सुद्धा चांगला आहे, खाण्यासारखा आहे. तुम्हाला थोडंसं दाखवतो मी. चिकन सिक्स्टी फाय जसं म्हणायला गेला, त्यानंतर आहे महालक्ष्मी चायनीज. हे मी म्हणतोय जे एकदम जबरदस्त झगमगाट लाइटिंग जी दिसायला लागले ना, ते आहे जय अंबे पाणीपुरी. कडेपर्यंत गाडा आहे, तुम्ही बघितला, जास्त नाही आहे तिथे. एक मला वाटतं एक पंधरा ते वीसच्या रेंजमध्ये गाड्या आहेत, पण चांगला आहे. हा मेन रोड आहे जो जातोय इथून सरळ जर आपण गेलो तर हा रस्ता जातोय आपला जवाहरनगरमध्ये, सुभाषनगर जवाहरनगरमध्ये. आणि इथून जर राईट साईड जर घेतला आपण तर राईट साईडला आपण जातोय डायरेक्ट युनिव्हर्सिटीच्या बॅक साईडला जातोय, युनिव्हर्सिटीच्या बॅक साईडला येतोय आपण. चला तर फायनली जसं की तुम्हाला मी म्हणलेलो, खायचा योग आला, मला नाही आला पण पियाला तर खायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपण खायसाठी आलोय. माझ्या पाठीमागे spring potato, Shri spring potato and स्नॅक्सच्या ठिकाणी मी आलोय आणि स्प्रिंग पोटॅटो घेऊया पियासाठी. पियाला भूक लागली आहे. मला काय अजून तरी मी नाही खाल्लं. जसं मी तुम्हाला सांगितलं की आता Shri snacks and spring potato या ठिकाणी मी आलोय. ते घेतलं. लास्ट टाइम पण एकदा स्प्रिंग पोटॅटो घेतलेलं होतं, चांगलं होतं, चांगलं आहे. मी सजेस्ट करतो तुम्हाला, चाळीस पन्नास रुपयाला हे स्प्रिंग पोटॅटो मिळते फक्त. चांगलं पेरी पेरी घ्या, प्लेन घेऊ नका, साल्टेड पेरी पेरी घ्या. पेरी पेरी एकदम जबरदस्त बेस्ट आहे. मी पेरी पेरीच ऑर्डर केली आहे, बघूया तुम्हाला दाखवतो. हे आहे स्प्रिंग पोटॅटो जे खाणार आहे पिया.
हम्म. राजारामपुरीचा मेन रोड, त्या मेन रोडवरती म्हणजे बाईचा पुतळा इकडं आहे, बाईचा पुतळा, आणि इकडं आहे जनता बाजार. बाईच्या पुतळ्यापासून थोडंसं खाली आल्यानंतर दहाव्या गल्लीला हे दत्त भेळ आहे. पाणीपुरी आणि भेळ. आता सांगतो हे घेतल्या पाणीपुरी. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ बनवून झाल्यानंतर थोडं खायला पाहिजे, त्यामुळे आम्ही आलोय आता कुठं दत्त भेळ. त्यांची शाखा इचलकरंजीची मुख्य शाखा आहे. दत्त भेळ व पाणीपुरी या ठिकाणी आलोय. ही पहिली पाणीपुरी. हम्म मस्त, काय प्रश्नच नाही. ही खाऊगल्ली नव्हे, पण राजारामपुरी दहाव्या गल्लीला हे ठिकाण आहे दत्त भेळ नावाचं. इथे येऊन तुम्ही खायला काय हरकत नाही, जबरदस्त आहे, चांगलं आहे. दत्त भेळचं काही ब्रँडच झाला आहे, फ्रँचायझी चालूच आहे. हा तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवलं, ऍक्च्युली दाखवायचं होतं काय, कोल्हापूरमध्ये असणाऱ्या सगळ्या खाऊगल्ल्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायच्या होत्या. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की खाऊगल्ल्या आहेत भरपूर, त्यामुळे व्हिडिओ होणार हा खूप मोठा. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार, दाखवलेल्या आतापर्यंत दाखवलेल्या ज्या व्हिडिओ त्या बस स्टँडपासून चार किलोमीटरच्या रेंजमध्ये, तीनच तीन हा तीन किलोमीटरच्या रेंजमध्ये असणाऱ्या या खाऊगल्ल्या तुम्हाला मी आता दाखवलो. त्याच्यामध्ये टोटल खाऊगल्ल्या होत्या किती, पाच चार चार खाऊगल्ल्या. आणि हे शेवटचं ठिकाण दत्त भेळ नावाचं राजारामपुरी दहाव्या गल्लीला असणारं हे ठिकाण, तिथं सुद्धा व्हिजिट करायला अजिबात तुम्ही विसरू नका. त्यासोबतच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक बटन दाबा आणि त्यासोबतच चॅनलला जर नवीनच प्रथमच आमच्या चॅनलवरती जर आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बाजूची घंटा सुद्धा वाजवा आणि मी पुढचा व्हिडिओ येऊपर्यंत तुम्ही असंच माझ्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा. नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ हा सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला बघायला मिळेल. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटतो मी तुम्हाला नवीन ठिकाणच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.